Ahilyanagar महानगरपालिका निवडणूक सुरू आहे. मंगळवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. बुधवारी अर्जाची छाननी झाली. या छाननीत तब्बल सतरा अर्ज बाद करण्यात आले. या सतरा अर्जात शिवसेनेचे पाच तर शरद पवार गटाच्या एका उमेदवाराच्या अर्जाचा समावेश आहे. अतिक्रमण, कर थकबाकी, एबी फॉर्मवर खाडाखोड, चुकीच्या सह्या यामुळे हे अर्ज बाद करण्यात आल्याचे सांगितले गेले. त्यात शिवसेनेने शेवटच्या क्षणी व्हाईटनर लावून काही उमेदवारांना एबी फॉर्म दिले होते, ते अर्जही बाद झाले. त्यामुळे शिवसेनेला सगळ्यात मोठा धक्का बसला. कुणाचे अर्ज बाद झाले, नेमकं काय झालं हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अहिल्यानगर मनपासाठी सतरा प्रभागातील अडुसष्ट जागांवरील निवडणूक प्रक्रिया सध्या सुरू आहे. बुधवारी दाखल केलेल्या सातशे अठ्ठ्याऐंशी अर्जांची छाननी करण्यात आली. मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यशवंत डांगे यावेळी उपस्थित होते. तत्पूर्वी अर्जावरील हरकतींचा विचार करण्यात आला. या हरकतींवरूनही अर्जांची तपासणी करण्यात आली. मनपासाठी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, एम I am, आम आदमी पक्ष, बहुजन समाज पक्ष, मनसे या पक्षांसह काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज भरले होते. बुधवारी इच्छुक उमेदवार, सूचक, अनुमोदक यांच्या उपस्थितीत या सर्व सातशे अठ्ठ्याऐंशी अर्जांची छाननी करण्यात आली. या छाननीत तब्बल सतरा अर्ज बाद ठरवण्यात आले. त्यानंतर दुपारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर हरकतींची सुनावणी झाली. त्यात सर्व हरकती निकाली काढण्यात आल्या. बाद झालेल्या अर्जात सर्वाधिक पाच अर्ज हे शिवसेनेच्या उमेदवारांचे होते. अनेक उमेदवारांचे पक्षाकडून भरलेले अर्ज बाद झाले असले तरी त्यांचे अपक्ष अर्ज मात्र ग्राह्य राहिले. शुक्रवारी दोन जानेवारीला अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर या निवडणुकीचे चित्र स्पष्ट होऊन उमेदवार यादी फायनल होईल. कोणत्या प्रमुख उमेदवारांचे अर्ज बाद झाले आहेत ते आपण पाहू. शिवसेना शिंदे गटाचे राहुल कातोरे यांचा अर्ज बाद झाला. अनुमोदकाची सही चुकीची असल्याने त्यांचा अर्ज बाद ठरवण्यात आला. छाननी प्रक्रियेत अनुमोदकाची सही चुकीची असल्याचे आढळून आले, त्यामुळे त्यांचा अर्ज बाद ठरवण्यात आला. कातोरे यांनी अपक्ष अर्ज भरलेला नसल्याने त्यांच्या विरोधातील कुमारसिंह वाकळे यांचा मार्ग मोकळा झाल्याचे सांगितले गेले. दरवेळी उमेदवारी करणारे पोपट कोलते हे आता कुमारसिंह वाकळे यांच्या विरोधात उमेदवार उरले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे विशाल शितोळे यांचाही अर्ज बाद झाला. त्यांनी पक्षाचा एबी फॉर्म जोडलेला नव्हता. अमित खामकर यांचाही अर्ज बाद झाला. त्यांनी एबी फॉर्मची झेरॉक्स जोडल्याचे समोर आले. हर्षवर्धन कोतकर यांचाही अर्ज बाद झाला. त्यांच्या एबी फॉर्मवर खाडाखोड केल्याचे दिसून आले. कोतकर यांच्याप्रमाणेच गौरी ननवरे यांचाही अर्ज बाद ठरवण्यात आला. त्यांच्याही एबी फॉर्मवर खाडाखोड करण्यात आली होती. ऋषिकेश रासकर यांचाही अर्ज बाद ठरवण्यात आला. प्रभाग आठ मधील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नूरखा फतेखा पठाण यांच्या अर्जावरील सूचक हा अन्य प्रभागातील असल्याचे समोर आले, त्यामुळे त्यांचाही अर्ज बाद ठरवण्यात आला.
पक्षाकडून भरलेले अर्ज बाद ठरवण्यात आले असले तरी विशाल शितोळे, अमित खामकर, हर्षवर्धन कोतकर, ऋषिकेश रासकर यांचे अपक्ष अर्ज मात्र वैध ठरले आहेत. शिवसेना शिंदे गटाने चोपन्न जागांवर उमेदवारी दिले होते. शेवटच्या काही तासात उमेदवारांची शोधाशोध करावी लागल्याने अनेक अर्ज भरताना गोंधळ उडाला. काही उमेदवारांना ऐनवेळी एबी फॉर्म देण्यात आले. काहींना खाडाखोड करून तर काहींना चक्क एबी फॉर्मच्या झेरॉक्स देण्यात आला. छाननीत हा सगळा गोंधळ पुन्हा समोर आला. राहुल कातोरे वगळता इतर उमेदवारांनी अपक्ष अर्ज भरलेले असल्याने हे उमेदवार आता अपक्ष रिंगणात राहिले आहेत. कदाचित शिवसेना आता या उमेदवारांना पुरस्कृत करेल असेही सांगितले जात आहे. या निवडणुकीत अनेक उमेदवारांनी ऐनवेळी पक्ष बदलून फॉर्म भरले, त्यामुळे आता अशा उमेदवारांवर पक्षाकडून कारवाई सुरू झाली आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आकाश कातोरे व युवा सेना शहर प्रमुख महेश लोंढे यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी दिली आहे. या दोन्ही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती तत्काळ रद्द करण्यात आली आहे. अहिल्यानगरचे पहिले महापौर भगवान फुलसौंदर यांनी उबाठा पक्षाला जय महाराष्ट्र करत अजित पवार गटाकडून पत्नी सुनीता फुलसौंदर यांचा अर्ज दाखल केला. भाजपच्या सावेडी विभागाचे मंडल अध्यक्ष सी ए ज्ञानेश्वर काळे यांनी पत्नी मनीषा यांना उमेदवारी न मिळाल्याने नाराजी व्यक्त करत त्यांच्या पत्नीचा उमेदवारी अर्ज शिंदे सेनेकडून दाखल केला. उबाठा युवा सेनेचे पदाधिकारी विक्रम राठोड यांच्यानंतर उबाठा जिल्हा उपप्रमुख गिरीश जाधव यांनीही पक्षाला सोडचिठ्ठी दिली. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. आता अर्ज माघारीनंतर या निवडणुकीत आणखी रंगत वाढणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.